सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती रद्द करा, तरुण शिक्षकांना नियुक्ती द्या, बिरसा फायटर्सची मागणी. शहादा प्रतिनिधी, नंदुरबार जिल्हा परिषद मधील प्राथमिक शिक्षकांची पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदांवर स्थानिक डीएड, बीएड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना प्राधान्याने नियुक्ती द्या, सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती रद्द करा, या मागणीचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा मार्फत देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, विभागीय उपाध्यक्ष धनायुष भंडारी, जिल्हा उपाध्यक्ष कर्ण सुळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांच्या दिनांक 15 जुलै 2024 रोजीच्या पत्रान्वये राज्यातील पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी उपाययोजना म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार व पेसा क्षेत्रातील सर्व जिल्हा परिषद संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भरतीबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. सदर पत्रात पेसा क्षेत्रातील नियमित भरती होईपर्यंत कंत्राटी पद्धतीने सेवानिवृत्त शिक्षकांची तात्पुरत्या कालावधीसाठी नियुक्ती देण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे. सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध न झाल्यास शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार पेसा क्षेत्रातील शिफारस पत्र 1544 उमेदवारांना सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती देण्यापूर्वी तात्पुरत्या कालावधीकरिता मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यात यावी असेही नमूद करण्यात आले आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्या दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजीच्या आदेशानुसार सेवानिवृत्त शिक्षकांचीही नियुक्ती करण्यात येत आहे. जिल्ह्यात डीएड, बीएड अर्हताधारक हजारो शिक्षक भरतीसाठी पात्र असताना शासन 58 वर्षे सेवा केलेल्या निवृत्त शिक्षकांना पेसा भरतीत प्राधान्य देऊन बेरोजगार तरुणांशी खेळ खेळत आहे असे वाटते. ज्यांना नोकरीची खरी गरज आहे अशा तरुण उमेदवारांना नोकरीत प्राधान्य न देता ज्यांची नोकरी समाप्त झाली आहे, जे नोकरीतून निवृत्त झाले आहेत, अशा रिटायर्ड शिक्षकांना भरतीत प्राधान्य देणे म्हणजे बेरोजगार शिक्षकांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखे आहे.
सेवानिवृत्त शिक्षकांची सेवानिवृत्त झाल्यानंतर विद्यार्थ्यांना शिकवण्यास पाहिजे तेवढी शारीरिक व मानसिक क्षमता नसते. याउलट सेवानिवृत्त शिक्षकांपेक्षा डीएड, बीएड अर्हताधारक तरुण शिक्षक हे अधिक उत्साहाने अध्यापनाचे काम करू शकतात. शाळेतील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून नंदुरबार जिल्हा परिषद मधील प्राथमिक शिक्षकांचे पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदांवर डीएड, बीएड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना प्राधान्याने नियुक्ती देण्यात यावी. सेवानिवृत्त शिक्षकांना नियुक्ती रद्द करण्यात यावे हीच नम्र विनंती. अन्यथा शासनाच्या या चुकीच्या धोरणांविरोधात बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आला आहे. Bureau report, Maybhumi news channel, Maharashtra.